पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या मौजे करडे येथे ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थांच्या आग्रहास्तव करडेगाव रोड मॉडेल करण्यासाठी शेतरस्ते व शिव पाणंद रस्ते चळवळीची बैठक मंगळवार दिनांक 22 रोजी पार पडली. त्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील जगदाळे, माजी सरपंच लक्ष्मण तात्या वाळके, गणेश रोडे, चव्हाणवाडीचे माजी आदर्श सरपंच संतोष लंगे, चळवळीचे प्रणेते शरद पवळे, चळवळीच्या ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे, रवींद्र खुडे, विजय शेलार, सुरेश वाळके, प्रभाकर बांगर, प्रकाश वाखारे, रवींद्र वाखारे, गणेश पाचरणे, व्हेटरनरी डॉक्टर राजेंद्र टेमगिरे, भाऊसाहेब पळसकर, तंटामुक्ती अध्यक्ष बाळासाहेब वाळके, माजी उपसरपंच संतोष घायतडक, मंदा श्रीमंत, रेखा जगदाळे, करडेचे ग्रामविकास अधिकारी BD Bendre, चव्हाणवाडीच्या ग्रामपंचायत अधिकारी शुभांगी पोळ, ग्राम महसूल अधिकारी RB Bade, कृषी सहाय्यक DM Konde, कृषी सहाय्यक SS Bendre आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच रोड मॉडेल व्हिलेज बैठकीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
रात्रीचा मी 1ला, 1:30ला, 2ला जागा व्हायचो आणि ते कागदपत्र चालीत बसवायचो. अशी अवस्था झाली होती. कायम कोर्ट कचेऱ्याचाच विषय डोक्यात, दुसरा विषयच नाही. ते आलं नाही गेलं की रोज आणि शिरूरला रोज आहे मी येऊन जाऊन विषय हा फक्त रस्ता करायचा एवढाच विषय, दुसरं काही काम नाही. परंतु शिरूरला रोजच्या कीर्तीला जावं लागेल आणि तहसील कार्यालयात याच्याशिवाय काम होत नाही. आणि मग कवर हे करायचं. ह्यो म्हणतो मी देतो तुमचा हे करून आदेश करून द्या मला 10,000, दिले 10,000, गेला निघून. असे कितीतरी पैसे घालवले, परंतु काम कधी झालं नाही. परंतु संघटनेच्या याच्यातून आता मात्र आदेश बी झाला आणि काम पण मार्गाला लागले. तर आता झोप ठासून येते, बिनधास्त झोपतोय. काम कसं होतं हे ताजं कालचं एक अनुभव आहे. आपली शेतकरी संघटना या माणसांचा शिक्रापूरचे पोलीस स्टेशन अर्ज घेत नव्हती. काल संघटना धावून गेली, लगेच त्यांचा अर्ज घेतला. आणि माझं स्वतःचं उदाहरण, मी 13 वर्ष कोर्ट कचेऱ्या करतोय, परंतु रस्ता खुल्ला होत नाही. ज्या वेळेस आता हे संघटना तिच्या चळवळीच्या माध्यमातून मी हे केलं, तर आता माझ्या रस्त्याची मोजणी झाली शिवत्या आणि आता तो सांज सकाळ
किती किलोमीटर झाले सर एका दिवसात सांगा ना.
5 किलो झालं. माझ्या एकट्यासाठी हे करीत होतो, पण आता 5 किलोमीटरचं शेतकऱ्यांचं खुल्लं होते, फायदा झाला. केलं शेतकऱ्यांचं तर कुठलीही कामं राहणार नाही. परंतु संघटित व्हायला शिका. पहिला महत्वाचा मुद्दा आहे संघटन महत्वाचं आहे.
त्या अँगलनी पुढचे
कामकाज सुरू होणार आहे. बाकी शेताची काय अडचण असेल तर आम्हाला कळवा. बाकी तुमचे गावातले काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी तुम्ही जरी संपर्क साधला तरी तेही आमच्यापर्यंत रस्ते घेऊन येतील. बाकी बघू मग आपण कसं कसं पुढं रोड मॉडेल व्हिलेजसाठी कामकाज करता येते या ठिकाणी बोलून आम्हाला.
असेल, ट्रॅक्टर असेल, आता मोठी मोठी वाहनं तयार झालेत आणि आपण बनवलेला जो शेतमाल आहे, एका बाजूला निसर्ग परीक्षा घेतो, एका बाजूला मालाला भाव भेटत नाही आणि पिकवलेला माल आपल्याला बाजारात नेता येत नाही. आपली अनेक गावातली अनेक मुलं आपण पाहतोय का 3-3 किलोमीटर चिखल तुडवत जातात, अनेकांना दुधाच्या किटल्या घेऊन जावं लागतात आणि अनेकांचं म्हणजे आयुष्य याच्या संघर्षामध्ये गेले. ह्या दादांनी आता बांगर दादांनी सांगितलं का मी रात्रीचं 1:30 वाजता उठून कागद चाळीत होतो, मला झोप येत नव्हती. अनेक शेतकऱ्यांना असे आजार निर्माण झाले या रस्त्यांच्या प्रश्नामुळे, अनेकांचं जीवन व्यथित झालं. मग त्याच्यामुळे या सगळ्यांचा बारकाईने आपण अभ्यास केला. दादा मी पण अभ्यास केला आणि मी स्वतः भोगलं आणि माझ्या शेजारी शिवरस्ता होता आणि मग मी त्याच्यामुळे काम चालू केलं. आणि मी म्हटलं मग एवढ्या सगळ्या शेतकऱ्यांची जर शक्ती व्हायला जाण्यापेक्षा या सगळ्यांची जबाबदारी माझ्या खांद्यावर द्या आणि ही सगळी जबाबदारी आपण घ्यायची आणि काय असेल नसेल आपलं आयुष्य पूर्ण या शेतरस्त्यांसाठी कामाला लावायचं. कोणालाही याच्यामध्ये धावण्याची गरज नाही. आणि या चळवळीमध्ये प्रत्येक जण निस्वार्थपणे काम करतोय. पत्रकार साहेब स्वतः जाऊन या ठिकाणी चळवळीत रस्त्यावर उतरलेत. ॲडव्होकेट साकोरे मॅडम ह्याही स्वतः जातात. त्यांचा वकिली पेशा असतानाही ती एका बाजूला जबाबदारी, एक समृद्धीचा महामार्ग जर खुला करायचा असेल, त्यांनी आता मगाशी एक उदाहरण सांगितलं का रस्ते निर्माण झाल्यानंतर आपल्या मुलांना या ठिकाणी शेतीमध्ये व्यवसाय उभे करता येतील. MIDC मध्ये आपण पाहत आहोत ॲटोमायझेशन झाले, त्यामुळे अनेक मुलांच्या नोकऱ्या जाण्याची वेळ निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं आज आपल्याला एका बाजूला कंत्राटीकरण वाढले, आपण खाजगीकरणामुळे जर आपण म्हणत असेल, आपण भविष्य शोधत असेल तर आपलं आयुष्य तर त्याच्यामुळं आपल्यामध्ये जर जीवन जगायचं असेल तर आपल्या शेतीला आपला दर्जेदार रस्ता हवा आणि हा चळवळ या ठिकाणी काम करत आहे. बनतात परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. शेतकऱ्याला अर्ज बनवण्यापासून तर प्रशासकीय न्यायालयीन हेलपाट्यामध्ये शेतकऱ्याचं आयुष्य गेलं. आजोबापासून तर नातवापर्यंत हा संघर्ष आपण पाहतोय आणि हा संघर्ष आपल्याला संपवायचा आहे. अनेक शासन निर्णय बनले, अंमलबजावणी झाले, त्यामुळे आपण ग्रामस्तरीय समित्या स्थापना करण्याचाही या ठिकाणी शासन निर्णयामध्ये आदेश आहे. गावोगावी अनेक ठिकाणी ग्राम समित्या आपल्या आंदोलनानंतर वाढायला लागलेल्या आहेत. ग्राम समित्या स्थापन झाल्यात, काही ठिकाणी शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही, त्यामुळे आपण जिल्हा पातळीवर राज्यभर पेरू वाटप आंदोलन करून प्रशासनाला, सरकारला या ठिकाणी जागा करण्याचा प्रयत्न केला.
अहिल्यानगर या ठिकाणी पहिलं पेरू वाटप आंदोलन केलं, त्यावेळेस जो शासन निर्णय होता कुठल्याही प्रकारची मोजणी शुल्क आणि संरक्षण फी या शेतकऱ्यांना रस्त्यासाठी घेतली जाऊ नये म्हणून अशा प्रकारचा पहिला आदेश अहिल्यानगरचे जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. त्यानंतर मग आम्ही जिल्हाभर वेगवेगळ्या जिल्ह्यात आंदोलनं केली आणि मग शेवटचं आंदोलन अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये शेतकरी तयार झाले आणि त्यामुळे नंतर मग आपण सरकारला इशारा दिला की राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा जो नकाशावरचा रस्ता आहे त्याच्या सर्वांच्या हद्द निश्चित व्हाव्या, नाहीतर मग आम्ही आझाद मैदानावर जलत्याग आंदोलन करू असा इशारा दिला. त्यानंतर राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या कार्यालयाकडून आपल्याला बोलवून आलं आणि मग आम्ही त्या ठिकाणी भर उन्हाळ्यामध्ये आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यामुळे आम्ही ते आंदोलन या शेतकऱ्यांना त्रास होऊ नये त्यामुळे आम्ही आंदोलन त्या ठिकाणी मीटिंग महसूल मंत्र्यांनी घेतली आणि त्या ठिकाणी महत्त्वाचे निर्णय झाले. पहिला निर्णय राज्यामध्ये मंजुरी महसूल मंत्र्यांनी दिलेली आहे. आपण मीडियाच्या माध्यमातून पाहतोय का 12 फूट रस्ता आता सर्वांना मिळणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी आपण पण रस्त्यानेच जातो, कोणाचाही कोणी रस्ता अडू नका आणि समन्वयातून आपण आपलं गाव समृद्ध करण्याचा प्रयत्न करू. आणि शेवटच्या व्हिलेजच्या माध्यमातून आपल्याला गाव स्मार्ट व्हिलेज बनवायचं, त्याच्यामध्ये करड्या गावचं गाव या ठिकाणी रोड मॉडेलसाठी आपण सक्रियता घेतोय. रोड मॉडेल व्हिलेज करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? गावातला एकही रस्ता बंद राहणार नाही ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी. त्याच्यामुळे ग्रामविकास अधिकारी असतील, तलाठी साहेब असतील, यांना माझी विनंती आहे का आपण या ठिकाणी गावचा नकाशा पहिला उपलब्ध करून घ्या. गावामध्ये जे काही जेवढे बी नकाशावरचे रस्ते आहेत त्याची पहिली यादी बनवा. त्याच्यानंतर 143 असतील, 5 2 तुमच्या जेवढे बी रस्ता केसेस चालू आहेत त्याची एक स्वतंत्र यादी बनवा. आणि ह्या दोन्ही रस्ते नकाशावरचे रस्ते आणि जे काही केसेस चालू आहे याच्यात स्वतंत्र याद्या बनवा. लवकरच आपण तालुक्याचे अधिकारी या गावामध्ये आणू आणि त्या रस्त्यांना या ठिकाणी नकाशाचे एक अनावरण करू आणि गावामध्ये शिवार फेरी काढू, सगळ्या रस्त्यांची पाहणी करू. मला वाटते आता 9 गावं आपल्या तालुक्यामध्ये रोड मॉडेलसाठी डिक्लेअर झालेत आणि त्याच्यामध्ये मला वाटते तुमचं चव्हाणवाडी डिक्लेअर झाली आणि राहिला आपला करडेगाव. करडेगावचं नाव नाही आहे मला वाटतं, पण पुढच्या टप्प्यामध्ये आपण घेऊ करडेचं गाव पण आपण. आज पोलीस संरक्षणासाठी तुम्हाला SP कार्यालयाकडे जायचं, जो जो शेतकरी अनुभवतो त्याला माहिती काय परिस्थिती होती. SP कार्यालयाकडे जायचं, तिथं जाऊन तिथं पैसे भरायचे, त्याच्यानंतर ग्रामीण आपल्या तालुक्याच्या पोलीस अधिकाऱ्यांकडे यायचं, मग तिथं मंजुरी करून घ्यायची. कोणत्याही अधिकारी, भूमी अभिलेख असेल, BDO असतील, तुमचे तहसील असतील, कुठल्याही प्रकारचा समन्वय नव्हता. आपल्या तालुक्यामध्ये आता खूप असं सगळ्या चळवळीच्या कार्यकर्त्यांची एकजूट झाली आणि खूप असं सुंदर काम या शिरूर तालुक्यामध्ये चालू झाले. आणि अशा प्रकारे बावनकुळे सरांबरोबर आपण 1.5 तास मीटिंग केली.
या मीटिंगला जमाबंद आयुक्त कॉन्फरन्सवर होते, सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी होते. त्या ठिकाणी जो कोण रस्त्याला आडवा येईल त्याला कायदेशीर गुन्हे, त्याला शिक्षा देण्याचंही त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं. त्याचबरोबर आपण हायकोर्टामध्ये एक रिट पिटिशन दाखल केली होती, त्याचा आदेश आला होता 60 दिवसाच्या आत शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर रस्ता खुला करून द्यायचा. त्या संदर्भात काही थोडे बदल करण्यात आले. महसूल मंत्र्यांनी त्या ठिकाणी हे अर्ज केल्यानंतर 90 दिवसामध्ये तहसीलदारांनी या ठिकाणी कारवाई करायची, अन्यथा तहसीलदारांना 1000 रुपयाचा दंड त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 1000 रुपये दंड म्हणजे मोठी गोष्ट आहे का छोटी गोष्ट आहे मला सांगा तुम्ही. म्हणजे 1000 रुपये दंड म्हणजे त्याला एक शिक्षा आहे का तुम्ही त्या कामास पात्र नाही, तुम्ही जबाबदारीस कर्तव्यास कुठेतरी चुकलेला आहात, तुम्हाला पुढची पोस्टिंग त्या ठिकाणी मिळणार नाही. खूप मोठा असा निर्णय झाला. आणि मोजणी शुल्क असेल, संरक्षण फी असेल आणि 90 दिवसांचा आदेश असेल. त्याच्यानंतर पुन्हा एक आता नकाशावर जे काही रस्ते आहेत त्याच्या हद्द निश्चित करण्यासंदर्भात आपण सगळे जेवढे नकाशावरचे रस्ते आहेत त्या सगळ्या नकाशावरच्या नंबरीला तुम्ही दगडी नंबरी लावा असं आपण एक आता नंतरच्या काळात एक मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर जे रस्ते दगडी नंबरी लागणार आहेत, रस्ता खुला झाल्यानंतर पुन्हाही शेतकरी बंद करतात, त्यानंतर पुन्हा प्रशासकीय न्यायालयीन हेलपाटे चालू होतात. त्याच्यामुळे त्या ठिकाणी जसे ब्रिटिशांनी नंबरी लावले तसे पुन्हा नंबरी लावा आणि त्याच्या हद्द निश्चिती करा, अशा पद्धतीची एक मागणी केलेली आहे. लवकरच तोही निर्णय होईल. आणि त्यानंतर सपाटीकरणाचा विषय जो असेल, जो रस्ता असेल त्याचं सपाटीकरण करायचं, त्याचं मजबूतीकरण करायचं, त्या संदर्भात पाठपुरावा चालू आहे. आणि त्याच्यानंतर जे काही सिमेंटचे रस्ते आपल्याला अपेक्षित आहे, त्यानंतर CSRचा फंड वगैरे असेल त्याच्या माध्यमातून आपण या आपल्या MIDC मध्ये आपण पाठपुरावा करू आणि गावचे रस्ते खुले करू.
नोटीस घेऊन शिक्रापूर पोलीस स्टेशनला गेलो, परंतु रविवारचा दिवस असल्यामुळं त्या ठिकाणी नालायक असणारे ठाणे अंमलदार शेळके यांनी मला सांगितलं की तुमचा अर्ज आज रविवार असल्यामुळं मला घेता येणार नाही. मी लगेच खुडे साहेबांशी फोन केला की साहेब रविवारच्या दिवसात का घेतलं जात नाही, यांनी संपर्क त्या ठिकाणी साधला. मी अर्ज न देता मी रिटर्न माघारी गेलो. परंतु कालचा अनुभव मित्र तुम्हाला सांगतो, मी काल स्वतः शेलार साहेब असेल, वाळके साहेब असेल, खुडे साहेब असेल, सुप्रियाताई साकोरे असेल, यांनी मला फोन केला की टेमगिरे तुम्ही कुठे? म्हणले मी आंबळ्याला आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला शिक्रापूरला या. मित्रांनो, धावत पळत मी लिमगावपर्यंत गेलो, पण लिमगाव आल्याच्या नंतर मला पुन्हा सांगितलं की रांजणगावला. मी रांजणगाव गेलो, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं की ही सर्व मंडळी एक माझ्यासाठी नाही, आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी कशी उभी राहिलेली आहे. स्वतः DIS ऑफिसला जाऊन ढोले साहेबांशी माझी जी काही तक्रार होती ती तक्रार मांडली. ढोले साहेबांनी माझ्या देखता जो असणारा शेळके त्याला झापलं गेलं. पुन्हा गायकवाड साहेबांना सांगितलं गेलं की इथून पुढे कुठल्याही शेतकऱ्याची समस्या असो, फ्री बोल म्हणजे कुठलाही शुल्क न करता बंदोबस्त द्यायचा. दीपरतन गायकवाड साहेबांनी मान्य केलं. मी रात्री तुम्हाला सांगतो, मी पुन्हा ते नोटीस घेऊन पोलीस चौकीमध्ये गेलो, पण मी बी पुन्हा परीक्षा पाहिली की आता साहेबांच्याकडे जाण्याऐवजी ना आता पुन्हा ठाणे अंमलदारकडे जायचं. मग रात्री गेल्याच्या नंतर एक ठाणे नाही मला तुम्ही यांना भेटलं का? म्हणलं कोणाला भेटायचंय, तुम्ही तर बसलाय. नाही म्हणलं त्यांना भेटावं लागेल. म्हणलं मी डोले साहेबांच्याकडे जाऊन आलो, घेताय का नाही घेताय? मित्रा कुठला लगेच सही शिक्का मारला आणि नंतर साहेबांच्याकडे गेलो. मग साहेबांनी सांगितलं तुला ह्यावेळेस बंदोबस्त. म्हणलं साहेब जर हेच बंदोबस्त पाठीमागे जर दिला असता तर माझे 5-25 हजार रुपये वायाला गेले नसते, माझं काम त्याच दिवशी झालं असतं. नाही म्हणले ठीक आहे, आता माझ्याकडून चूक होणार नाही. मग तुम्ही सांगा, जर ही नेते मंडळी आज तुमच्या आमच्यासाठी उभी राहिलेली, मग आपणही ठरवायचं की उद्या यांच्यासाठी ना आपण बी ठाम उभं राहायचं. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
मोठा असल्यामुळे आमचे शेतजमिनी रस्त्यापासून आतल्या बाजूला आहेत आणि मग ती प्रत्येक शेतकऱ्याची पाठीमागल्या शेतकऱ्याची अडवणूक होते. सर्वे नंबरचे रस्ते आहेत, जुने वहिवट आहेत, सगळे आहेत, परंतु आता काय होतंय, प्लॉटिंगवाले येतात, बाहेरचे लोक येतात. आता हा प्रकार चालू झाला आमच्याकडे. जसं प्रगती आली तशी अधोगती पण. शेतकऱ्यांना चेतावणी देऊन काहीतरी वाकडं तिकडं म्हणजे याचा रस्ता बंद कर, त्याचा रस्ता बंद कर, हे प्रकार आता आमच्याकडे चांगल्यापैकी चालू झालेले आहेत. आणि लक्ष्मण
मी सर्वसामान्य कुटुंबातून आहे, मी तुमच्यातलाच आहे आणि मी काय असं दिली खऱ्या अर्थाने चळवळ उभी राहिलेली. असं मिळाल्याशिवाय मी थांबणार नाही. आणि ही चळवळ उभी राहत असताना जो काही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे खुडेदादा पत्रकार यांचं मी नाव घ्यायचं राहिलं, हे सर्वजण शिरूर तालुक्यातील सर्वच पत्रकार, राज्यभरात अनेक पत्रकार आहेत जे आपल्या चळवळीला जो काही आपण ज्योत पेटवायचं काम केलंय आपल्या.
आज माझ्या करडे गावामध्ये शेतकऱ्यांना ज्या रस्त्याच्या समस्या भेडसावतात त्यामध्ये प्रामुख्यानं शिवरस्ते असतील, पाणंद रस्ते असतील किंवा गट रस्ते असतील, याच्या संदर्भामध्ये पवळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली सर्व गाव आम्ही एकत्र येऊन आज एक आदर्श गाव बनवण्यासाठी या ठिकाणी मीटिंग घेतली. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं शिवेचे रस्ते, आतील गटाला जाणारे रस्ते आणि पाणंद रस्ते, हे रस्ते खुले करून या शिरूर तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये करडेगाव एक आदर्श गाव निर्माण करण्यासाठी आम्ही सर्व तरुण युवक ज्येष्ठांना बरोबर घेऊन बंद असणारे सर्व रस्ते खुले करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आताच आम्ही सर्व नकाशावरती असणाऱ्या रस्त्यांच्या याद्या बनवल्या.
अडचणी असणाऱ्या रस्त्यांची याद्या बनवलेल्या आहेत. एक 3 ते 4 दिवसामध्ये आम्ही गावामध्ये शिवार फेरी काढून ज्या ज्या ठिकाणी समस्या आहेत त्या ठिकाणी आम्ही सर्वजण जाऊन त्या समस्या निश्चितपणे सोडवणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही प्रामुख्यानं या ठिकाणी एक कमिटी तयार केलेली आहे. त्या कमिटीच्या माध्यमातून आणि जी शासनाची कमिटी आहे, या दोन्ही कमिट्या एकत्र येऊन निश्चितपणे या महाराष्ट्राला एक आदर्श गाव म्हणून या करडेगावची ओळख निर्माण करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
करडे गावामध्ये आज रोड मॉडेलसाठी आम्ही करडे गावामध्ये एक समिती स्थापन केली व त्या समितीमार्फत आम्ही करडे गावाचा विकास करण्यासाठी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून प्रत्येक शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना आम्ही रस्ते खुले करण्यासाठी 100% प्रयत्न करू. तसेच आज पानंद शिवरस्ते खुले करण्यासाठी मीटिंग झाली पोळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली. ते पण आम्हाला रोड मॉडेल करण्यासाठी गावकऱ्यांना सहकार्य करणार आहे व आम्ही ग्रामस्थ पुढे होऊन या सगळ्या गोष्टी सक्रिय होऊन आज जी समिती स्थापन केली ती समिती पूर्णपणे सहभाग घेऊन आणि आम्ही सर्व गावामध्ये फेरी काढून सर्व लोकांना जागृत करून करडेगाव हे रोड मॉडेल होणार आणि जिल्ह्यामध्ये त्याचं नाव हे आम्ही नाव लौकिक करून दाखवणार, ही ग्रामस्थांच्या वतीने मी ग्वाही देतो. या ठिकाणी थांबतो.